काल पण आपण पाहिलं असेल की विधानसभेचं 2 दिवस अधिवेशन वाढवावं ही मागणी आम्ही केली. अनेक प्रश्न अनुत्तरित आहे आणि विदर्भात हे अधिवेशन आहे, Nagpur कराराप्रमाणे हे अधिवेशन या ठिकाणी होतं. काल पण आम्ही विदर्भातले अनेक विषय विरोधी पक्ष म्हणून आम्ही मांडलेत 293 ठरावाच्या आधारावर, पण सरकार त्याला उत्तर द्यायला तयार नाही. आणि आता अंतिम आठवडा प्रस्ताव आज आलेला आहे आणि म्हणून काल पण जी काल स्फोटकांनी 9 लोकांचा जीव गेला त्याच्यामध्येही आम्ही काल विधानसभा अध्यक्षाला मागणी केली की उत्तर या ठिकाणी मिळत नाही, तुम्ही म्हणता की दुसऱ्या आयुधाने हे प्रश्न मांडा, तर परवा अधिवेशन संपती आहे. तर ही भूमिका आम्ही मांडली. अध्यक्षांनी म्हणले की मी स्वतः बाजू मांडतो की 2 दिवस हे अधिवेशन वाढावं, असं विधानसभा अध्यक्षांनी रेकॉर्डवर विधानसभेत सांगितलेलं आहे. या ठिकाणी विदर्भातले अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची जाणीव पण काल मी विधानसभेमध्ये करून दिलेली आहे आणि त्यामुळे हे 2 दिवस हे अधिवेशन वाढवून या ठिकाणी विदर्भाला न्याय मिळावा ही अपेक्षा आमची आहे.
संघ कार्यालयात शिंदे गटाचे आमदार गेलेत, मात्र अजितदादा गटाच्या आमदारांनी दांडी मारली.
बघा, आम्हाला त्यांच्यामध्ये जायचं नाही आहे. ते BJP आणि त्यांच्याबरोबर असलेल्या पार्ट्या त्यांनी काय करावं नाही करावं त्याच्यामध्ये जाण्यापेक्षा आम्हाला विदर्भाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न, विदर्भातल्या बेरोजगारांचे प्रश्न, विदर्भातल्या जी काही मोठ्या प्रमाणात महागाई वाढवून ठेवलेली आहे, नागपूरसारख्या शहर आता हे सगळ्यात महाराष्ट्रातलं महागडं शहर आहे, त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला त्या ठिकाणी मिळावं. आणि राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार सांगतात की आता विदर्भाचा बॅकलॉग संपलेला आहे, त्याच्यामुळे सरकारचा मूळ नेमका काय आहे, विदर्भावर अन्याय करून या ठिकाणाहून जायचं आहे का, या प्रश्नाला आम्हाला जास्त महत्त्व आहे. जनतेचे प्रश्न काँग्रेस पक्षासाठी महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे कोण कोणत्या कार्यालयात गेले आणि काय गेले त्याचा आम्हाला काही सोडसुतक नाही.
अमोल मिटकरी म्हणतायत की 2024 मध्ये अजित पवारांना उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बनवण्याचा संकल्प घेतलाय.
मराठा आरक्षण प्रश्नी मराठा
प्रत्येकाने आपल्या आपल्या नेत्यांच्याबद्दल बोलतात, त्याच्याबद्दल काही जास्त
मराठा आरक्षण प्रश्नी.
सभागृहामध्ये एक मुद्दा उपस्थित केला होता, तो म्हणजे असा होता की महत्वाचे प्रश्न हे रात्री बोलले जातात, सरकारकडून हे मुद्दामून होत आहे.
बिलकुल मी काल सांगितलं की काल जे विदर्भावरची चर्चा होती त्याला मुद्दामून काल चर्चा रात्री आणली, त्याच्यावर आम्ही बोललो, कारण की आखरी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही इथे येतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नावर सरकारने काल दिवसा आणि मी जेव्हा बोलत होतो त्यावेळेस कोणी नाही, 2 मंत्री होते ते आपसात बोलत होते, तेही नोंद मी करून दिली. राज्याच्या अर्थमंत्र्यांनी त्या ठिकाणी राहावं कुठल्या आधारावर.